बदलापूर येथील घटनेच्या विरोधात आज महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने तलावपाळी येथे राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर मूक निदर्शनं करण्यात आली. या निदर्शनात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड, काँग्रेसचे प्रदेश सचिव मनोज शिंदे, राष्ट्रवादीचे ठाणे अध्यक्ष श्री सुहास देसाई, काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या घटनेच्या निषेधार्थ विविध संघटनांकडून आणि राजकीय पक्षांकडून आणखी आंदोलनांच्या घोषणा करण्यात येत आहेत. जनता या घटनेवर कठोर कारवाईची मागणी करत असल्याचं यावेळेस नाना पटोले आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं.
जे करायला पाहिजे ते करा ना. सत्ता आहे ना हातात. त्या शितोळेला सस्पेंड का नाही केलं? एसीपीला सस्पेंड का नाही केलं? एसीपीला सस्पेंड का नाही केलं? दोन दोन दिवस गुन्हे नोंदवत नाही. एका प्रेग्नंट बाईला 13-13 तास टेबलावर बसून ठेवता, त्यांच्या घरी फोन करता, मोर्चात गेलं तर तुमच्यावर केस घेऊ की तुम्हीच मोर्चाला भडकवलं. असं कुठे असतं काय? आणि बदलापूरला जे आंदोलन झालं त्यांचे डोळे बंद करू नका की बाहेरची लोक होत. उत्स्फूर्त विद्रोह झाला हा महाराष्ट्रासाठी फार धोकादायक आहे. अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात कुठेही निर्माण होऊ शकते. हे ओपनिंग झालेलं आहे. लोकांना कळलंय की आपल्याला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय नाही, तरच सरकार झुकेल.
गणपतीचा सण बघता बघता 15 दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.